नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. आजपासून काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज आहे मित्रांनो, आणि विदर्भामध्ये तर गारपिटीचीही शक्यता या ठिकाणी सांगितलेली आहे. तर मित्रांनो, कोणकोणते जिल्हे आहेत, कुठे पाऊस पडणार आहेत, कुठं गारपीट होणार आहेत, या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, तर बघा, विदर्भात आजपासून 4 दिवस काही भागात पावसाचा अंदाज आहे, तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यताही असल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. हवामान विभागाने आज म्हणजे शनिवारी भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यांमध्ये विजा आणि मेघगर्जनेसह काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज दिला. भंडारा आणि चंद्रपूर जिल्ह्यात यावेळी 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वारेही वाहू शकतात असा अंदाज हवामान विभागाने सांगितलेला आहे. मित्रांनो, आजच्या तारखेमध्ये भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यांमध्ये बऱ्याचशा ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. आणि मित्रांनो, जे वारे आहेत म्हणजे जे वादळ वगैरे असणार आहेत 30 ते 40 किलोमीटर प्रति तास त्याचा वेग असणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण थोडेसे सावधान राहावे. ठीक आहे, पुढे बघ, उद्या म्हणजेच रविवारी अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यात विजा आणि मेघगर्जनेसह काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर यवतमाळ, गोंदिया, चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी गारपिटीची शक्यताही असल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. मित्रांनो, सावधान राहा, कारण ज्या जिल्ह्यांमध्ये गारपिटीची शक्यता सांगितलेली आहे, वारे वाहण्याचा वेग जास्त सांगितलेला आहे, अशा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांनी जो हरभरा असेल, गहू असेल तो लवकरात लवकर काढण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही. जर गारपीट झाली किंवा हवा वादळ जास्त आलं तर तुमचं गव्हाचं आणि हरभऱ्याचं नुकसान होऊ शकतं. ठीक आहे, सोमवारी अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये विजा आणि मेघगर्जनेसह काही ठिकाणी हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला. तर सोमवारी पावसासह चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर जिल्ह्यामधील काही भागामध्ये गारपीटचीही शक्यता आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी जे जिल्हे सांगितलेले आहेत त्या ठिकाणी येलो अलर्ट सुद्धा दिलेला आहे आणि गारपीटीची शक्यता सुद्धा या ठिकाणी सांगितलेली आहे. सोमवारी सुद्धा पाऊस पडणार आहे आणि उद्या म्हणजेच रविवारी सुद्धा पावसाची दाट शक्यता आहे असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. मंगळवारी विदर्भातील भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यातील काही भागात पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. तर मंगळवारी मराठवाड्यातील हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यातही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे.
मित्रांनो, मंगळवारपर्यंत पाऊस पडणार आहेत वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये. रविवार, सोमवार, मंगळवार म्हणजे हे 3 दिवस पावसाचे असणार आहेत. बऱ्याच ठिकाणी गारपीटसुद्धा होणार आहे, बऱ्याच ठिकाणी वादळसुद्धा येणार आहेत आणि जोराचा पाऊससुद्धा या ठिकाणी सांगितलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं जे पीक असेल त्याची काळजी घ्यावी आणि जे पीक काढणीस आलेलं आहे त्याला त्वरित काढून घेण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो पावसासंबंधित. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.